नमस्कार. डिसेंबर दोन हजार चोवीस हा महिना मकर राशीला कसा जाणार आहे? मकर राशीच्या जातकांनी या महिन्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी कराव्या, एकंदरपणे हा कालावधी ग्रहमानानुसार कसा असेल ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी ज्योतिषाचार्य हर्षद महाजन नाशिक पंचांग करते. सुरुवातीला आपण मकर राशीचं ग्रहमान कसं आहे ते पाहूया. मकर राशीचा विचार केला तर शुक्र हा ग्रह हा मकर राशीमध्ये असणार आहे, म्हणजे महिनाभर या मकर राशीला पहिला शुक्र असणार आहे. शनीचा विचार केला तर दुसरा शनी मकर राशीला आहे, म्हणजे साडेसातीचा शेवटचा टप्पा जो आहे तो सुरू आहे मकर राशीच्या बाबतीमध्ये. गुरु जर पाहिला तर पंचम स्थानात म्हणजे पाचवा गुरु या महिन्यामध्ये असणार आहे. आणि रवीचा विचार जर आपण केला तर रवी हा साधारणपणे अकरावा आणि उत्तरार्धामध्ये म्हणजेच महिन्याच्या पुढच्या भागामध्ये बारावा असणार आहे. आपण या चॅनलवर नवीन असाल तर Mahajan Panchang हे आपलं चॅनल आपण सबस्क्राईब करावं, व्हिडिओ लाईक करावा, कारण सध्या वृश्चिक राशीमध्ये रवी आहे त्यामुळे तो आपल्यासाठी अकरावा असणार आहे. हा जो महिना आहे तो संमिश्र स्वरूपाचा असेल असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे महिन्याचा जो सुरुवातीचा काळ आहे तो अतिशय चांगला असणार आहे, कारण या काळामध्ये ग्रहांची जी परिस्थिती आहे ती आपल्यासाठी अतिशय अनुकूल आहे. त्यामुळे या काळामध्ये आपण नोकरीमध्ये असाल किंवा व्यवसायामध्ये असाल या सर्व ठिकाणी आपल्याला फायदा होणार आहे. आपल्या बरोबरचे लोक, आपले बॉस, आपल्या हाताखाली काम करणारे लोक हे सगळं आपल्या गोष्टी ऐकतील. नोकरीमध्ये यश म्हणजे आपण या महिन्यामध्ये प्रमोशन वगैरे या गोष्टी सुद्धा घडू शकतात. एकंदर काय तर महिन्याची सुरुवात ही खूप चांगली होणार आहे. या काळामध्ये आपण ज्या ज्या गोष्टी कराल त्या गोष्टींमध्ये आपल्याला यश मिळताना दिसणार आहे. म्हणजे आपल्या ज्या काही इच्छा आहे, ज्या काही अपेक्षा आहे त्या महिन्याच्या पूर्वार्धामध्ये पूर्ण होताना आपल्याला दिसतील.
आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा महिना चांगला आहे. आपल्या राशीतच शुक्र आहे, रवी महिन्याच्या सुरुवातीला लाभस्थानामध्ये, म्हणजे या ज्या दोन्ही गोष्टी आहे त्या दोन्ही गोष्टी या आपल्यासाठी अतिशय अनुकूल अशा म्हणता येईल. महिन्यातला काही वेळ हौस मौज छंद या गोष्टीमध्ये जाईल, थोडंसं लक्ष आपलं त्या दृष्टीने विचलित होईल, पण एकंदरपणे हा काळ आपल्यासाठी चांगला आहे. जे लोक विवाहासाठी प्रयत्न करतायत, विवाह इच्छुक आहे, त्यांच्यासाठी सुद्धा हा काळ अतिशय चांगला म्हणता येणार आहे. पण महिन्याचा उत्तरार्ध हा थोडासा साधारण स्वरूपाचा असणार आहे. काही अनपेक्षित खर्च येतील, खर्चाचं प्रमाण वाढेल, अपयश येईल. एखादी गोष्ट आपण करायला जाऊ आणि ती गोष्ट त्या वेळेमध्ये होणार नाही किंवा त्याच्यासाठी वेळ लागेल किंवा ती मनासारखी होणार नाही. अशा सगळ्या गोष्टी आपल्याला या महिन्याच्या उत्तरार्धामध्ये बघायला मिळते. म्हणून महिन्याचा जो काही पूर्वार्ध चांगला आहे त्यामध्ये जास्तीत जास्त महत्त्वाची कामं करून घ्या. एकंदरपणे हा महिना आपल्यासाठी चांगला असणार आहे. धन्यवाद.